वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवा अध्यक्ष सचिन बनसोडे यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली राहता तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका यांच्याकरिता मुंबई धम्म पर्यटन सहल आयोजित केली आहे. तालुक्यातील ग्रामीण भागातील उपासक व उपासिका यांना बौद्ध पर्यटन स्थळाची माहिती व्हावी याकरिता या धम्म पर्यटन यात्रेचे आयोजन केले आहे. राहता शहरातून आज 100 बौद्ध उपासक व उपासिका मुंबई येथे चैत्यभूमी व पॅगोडा याच्या दर्शनासाठी रवाना झाले. या सहलीचा शुभारंभ सचिन बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राहता व कोंची येथील भंतेगण उपस्थित होते. बाबा 0101 करिता दिलीप चोखर, राहता.
भीम, जय संविधान, जय छत्रपती. आज 28 आणि 29 तारीख 2 दिवस वंचित बहुजन युवा आघाडीचे सचिन भाऊ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने ही 100 लोकांची सहल पॅगोडा पाहण्यासाठी जात आहे. श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी त्यांचा हा उपक्रम राबवण्यासाठी सचिन भाऊला खूप खूप धन्यवाद की सचिन भाऊ हा पहिला उपक्रम नगर जिल्ह्यातील राहता तालुक्यात आहे की इथून ग्रामीण भागातले 100 लोक 2 बस घेऊन पॅगोडा पाहण्यासाठी चाललेले आहे. बौद्ध पर्यटन स्थळ हे सर्व ग्रामीण भागातली लोकांना, बौद्ध लोकांना मिळालं पाहिजे पाहायला, म्हणून आज सचिन भाऊने उपक्रम राबवला. त्यांच्या सर्व तरुण मंडळ, मित्रमंडळ आणि युवा शक्तीला खूप खूप धन्यवाद. भाऊ, असाच उपक्रम प्रत्येक तालुक्यात चालू ठेवा आणि सर्वांना बौद्धाचे ठिकाणे पाहण्याचा
आज राहता तालुक्यातून बौद्ध भिक्खू संघ आणि राहता तालुक्यातील सर्व मान्यवर व बुद्ध धर्मातील सर्व महिला भगिनी आणि तरुण उपासक उपासिका या चैत्यभूमीसाठी बघण्यासाठी आणि पॅगोडा येथे दर्शनासाठी जात आहेत. त्यांना मी वंचित बहुजन आघाडी, युवक आघाडी आणि सर्वांकडून त्यांना शुभेच्छा देतो. आणि इथून पुढेही सर्व आपल्या बौद्ध धर्मांना एक आपलं पर्यटन स्थळ, आपलं दीक्षाभूमी बघण्यासाठी सर्वांनी जावं असं मी या निमित्ताने आवाहन करतो. जय भीम.